Good morning. Yes. आपला परिचय द्या.
मी मेघा श्रीकांत कांबळे, माझं ते जुनं नाव आहे.
ओके, हे माहेरचं नाव आहे पोत्रे.
हो.
आता कांबळे मॅडम झालाय तुम्ही सासरी. तर बाय बॅकग्राऊंड काय करता आपण?
बाय बॅकग्राऊंड मी एक सिस्टर आहे, हॉस्पिटलमध्ये जॉब करते.
ओके, आणि कधीपासून या गोल्डन स्टार परिवारासोबत जॉईन झाला?
डिसेंबर महिना, 1.5 महिने झाले.
1.5 महिना झाला. ओके, आणि कशासाठी जॉईन केलं आपण गोल्डन स्टार फॅमिली सोबत?
PCOD साठी सर.
PCOD साठी?
हो.
ओके, येस. आणि कधीपासून आहे हा PCODचा चॅलेंज आपल्याला?
सुरुवातीपासूनच आहे सर.
ओके, सुरुवातीपासून आहे. सुरुवातीपासून म्हणजे?
नववीत असताना.
ओके, तर आपल्याला कोणी इन्व्हाइट केलं या ठिकाणी?
आशा देव मॅडम.
आशादेव मॅडमने. ओके, आणि आपण आशादेव मॅडमच्या मार्गदर्शनाखाली प्रोग्राम चालू केलाय. तर हा PCODचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी डॉक्टर साहेबांची काय ट्रीटमेंट आणि त्यांनी काय सल्ला दिला होता आपल्याला?
त्यांनी तेच म्हणायचे की वजन कमी करा किंवा गोळ्या औषधं देऊन मग पुन्हा ते सुरुवात स्ट्रेट व्हायची, मग पुन्हा मग औषधं बंद झाले की पुन्हा मग तसंच त्रास व्हायचा, 2-3 महिने, 6-6 महिने गॅप पडून नाही का.
येस, म्हणजे डॉक्टर साहेबांनी वजन कमी करण्याचा सल्ला दिला होता आणि त्या माध्यमातून आपण वेट लॉस करण्याच्या प्रोसेससाठीच्या मार्गदर्शन घेण्यासाठी आशादेव मॅडमच्या माध्यमातून फॅमिली जॉईन केली 1.5 महिन्यापूर्वी जवळपास.
हो.
तर आता या 1.5 महिन्यात काय बेनिफिट जाणवतोय मेघा मॅडम आपल्याला?
1.5 महिन्यात म्हणजे वेट तर कमी झाले 3 किलो.
3 किलो फॅट लॉस झालंय.
हो.
येस, 3 kg fat loss. याच्या अगोदर कधी वजन कमी करण्याचा प्रयत्न करत होतात?
नाही.
प्रयत्नच केला नाही कधी?
नाही, करायचं म्हणजे असं पण एक दिवस केलं की पुन्हा मग दुसऱ्या दिवशी कंटाळा असं.
सातत्य नव्हतं.
मेडिटेशनचा सवय आहे.
म्हणजे कन्सिस्टन्सी नव्हती, सातत्य नव्हतं.
हो. म्हणजे मी लग्न झालं जसं जसं आमच्या सासूंना बघत होती ना, मग त्यांच्यामुळे मग मी अजून स्ट्रॉंग झाले असं.
येस, नक्की. तर welcome आहे, स्वागत आहे.
करतात ते.
येस, आता हे 3 किलो वेट लॉस झाले 1.5 महिन्यामध्ये, तर त्याच्यामध्ये काही बेनिफिट जाणवतो का तुम्हाला? बाकी काय बेनिफिट जाणवतो त्याच्यामध्ये?
म्हणजे खूप चांगलं असं फ्रेश वाटतं आणि म्हणजे रेग्युलर आता चालू झालंय मला.
येस, म्हणजे PCODचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय रेग्युलर पद्धतीने विदाउट टॅबलेट.
आता
मी जसं बंदच केलं, म्हणजे सहसा डॉक्टरांकडे जातही नाही. हॉस्पिटलमध्ये आहे जॉबला, पण कुणाला असं म्हणजे मग काय म्हणतात, स्वतःहून काही टॅबलेट घेत नाही. ऍसिडिटी म्हणा काही म्हणा, काहीच त्रास नाही.
येस, म्हणजे आपण स्वतः एक सिस्टर आहात आणि हॉस्पिटलमध्ये ड्युटीलाच आहात, त्याच्यामध्ये हॉस्पिटलला जात नाही असं म्हणता येणार नाही असं थोडक्यात तुम्हाला म्हणायचंय. परंतु ती आपली ड्युटी आहे, ती आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे, आपली जबाबदारी येते आणि त्या ठिकाणी तुमची सेवा आहे.
हम्म.
परंतु तुमचं मेडिसिन बंद झालंय आणि तुमचे जो पीसीओडीचा प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम आज 1.5 महिन्यामध्ये रेग्युलर पद्धतीने विदाऊट मेडिसिन, महत्वाचा पार्ट हा आहे की विदाऊट मेडिसिन तुमचं पीसीओडीचा प्रॉब्लेम रेग्युलर यायला सुरुवात झालाय. तर त्यासाठी खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि 3 किलो वजन कमी झाल्यामुळे झालाय. अजून किती वजन कमी करायचे?
अजून 10 kg तर म्हणजे करायचं, 51 आयडली व्हायचंय मला.
51 kg आपलं आयडियल वेट आहे.
हा.
येस, तर ते व्हायचंय. तर आज किती वेट आहे?
आज 64.
64. तर नक्की म्हणजे अजून एक जवळपास 10 ते 12-13 kg पर्यंत आपल्याला करणं गरजेचं आहे. तर वाटतं का होऊ शकतं या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये हे वेट लॉस?
होईल ना सर.
येस.
100%.
Yes. तर हा जो बदल झालाय 3 kg fat loss, आपला पीसीओडीचा प्रॉब्लेम रेग्युलर यायला लागलाय, हा बदल होण्याचं मुख्य कारण काय सांगाल मेघा?
मुख्य कारण काय नाही, फक्त ते व्यवस्थित व्हायला पाहिजे.
नाही नाही नाही, हा जो बदल तुमच्यामध्ये आता झालाय तो होण्याचं मुख्य कारण काय, कशामुळे झालाय असं वाटतं आपल्याला?
सकाळी रेग्युलर वर्कआउट करणं आणि सकस संतुलित आहार घेणं आणि कोचचं मार्गदर्शन.
येस, तर नक्कीच खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की मेघा मॅडमचा हा वैयक्तिक बदल आहे. एकंदरीत किती वर्षापासून होतं म्हणला हा पीसीओडीचा प्रॉब्लेम आपल्याला?
आता मी 15 वर्षाच्या असतानापासून, सुरुवातीपासूनच.
तुम्ही 15 वर्षाचे असताना, आज किती वय आहे तुमचं?
आज माझं 30.
येस, तर नक्कीच खूप साऱ्या दिवसाचा, म्हणजे जसं त्या वयात आल्या, थोडक्यात असं म्हणता येईल, त्या जशा वयात आल्या तेव्हापासूनचा तो चॅलेंज होता, ज्याला प्रौढ अवस्था म्हणतात. त्या प्रौढ अवस्थेत त्यांचं रूपांतर व्हायला सुरुवात झाली की पीसीओडीचा प्रॉब्लेम म्हणजे रेग्युलर मासिक पाळी यायला चालू होते आणि त्यातून पुढे तो चॅलेंज त्यांना तो कंटिन्यू चालू झाला, कारण की हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ती निर्माण झाली आणि आज त्यांना बेनिफिट मिळालाय. तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की मेघा मॅडमचा हा वैयक्तिक बदल आहे आणि हा बदल होण्याचं मुख्य कारण त्यांनी सांगितलं योग्य असं आहार नियोजन, सकस संतुलित आहार, कोचचं योग्य मार्गदर्शन आणि डेली बेसिसवरती गोल्डन स्टार फॅमिली सोबत वर्कआउट. तर आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा हेल्दी, हॅपी, निरोगी लाईफस्टाईलसाठी. अजून आपल्या कोचचं मार्गदर्शन प्रॉपर पद्धतीने घ्यायचंय आणि अजून आपल्याला जे काही बेनिफिट पाहिजेत ते प्रॉपर पद्धतीने त्यांच्याकडून गायडन्सने करून घ्यायचे.
Okay sir.
आपला अनुभव शेअर.